आणि जॉईन बी झालो पहिल्याच भरतीमध्ये. सहा महिने बेसिक कंप्लीट बी केली. काही कारणास्तव लिगामेंट डॅमेज झाल्यामुळे वापस आलो परत. तिकडून आल्याच्यानंतर तुम्हाला तर माहिती, नोकरी लागणं खूप अवघड झालं. कोणासाठी अवघड आहे? जे काहीच करत नाही, जे म्हणतात की बाबा नोकरीच नाही त्याच्यामध्ये. नोकरी काय म्हणते, ज्याच्यापाशी स्किल आहे ते आम्हाला पाहिजे, असे आयरे गेरे नाही पाहिजे. बरोबर? सेम कंडिशन तसंच झालं. इंडियन आर्मीतून आल्यानंतर एकमेकाचे चेहरे सारखेच, त्याचा दोन दोन मिनिंग आहेत. एकमेकाचे चेहरे सारखे म्हणायला सारखेचा अर्थ असा होतो, एक जण तोंडावर बोलणार असतो आणि एक जण पाठीमागून बोलणार असतो. आणि इंडियन आर्मी आल्यानंतर जवळ सर एवढे बदल होते, जसं मी व्याख्यानामध्ये सांगितलं सर, आपले ज्यावेळेस हे झालं सेमिनार झाला त्यावेळेस रक्तातली नाते सहित बदलते.
सेमिनार आपला.
त्यावेळेस नोकरीचं महत्व, नोकरीचं महत्व सांग सांगतो तुम्हाला. आजच्या स्थितीमध्ये नोकरी का हवी आहे? मुंगी पण तिकडेच जाते जिकडे साखर आहे. आपण तर माणूस आहे, बरोबर आहे? मान्य आहे तुम्हाला? आजची कंडिशन अशी आहे, ज्याच्यापाशी काहीतरी आहे, काहीतरी थोडं तरी नॉलेज आहे, त्याच्यापाशी माणसं आहेत, त्याच्याकडे जातात, त्यालाच बोलतात. ज्याच्यापाशी काहीच नाही, तुम्ही जवळ जरी गेला तरी बोलणार नाही तुम्हाला. सध्याची सध्याच्या कंडिशन सध्याची जर आहे, मी आज आता जरी टाइम म्हणला ना, तो कंडिशन आता आहे. नोकरी म्हणजे फक्त तुमचं आयुष्य नाही आहे, तुमच्या पुढल्या पिढीचं आणि तुमची सध्याची लाईव्ह जी पिढी आहे, म्हणजे तुमच्या आईवडिलांचा सपोर्ट पाय आहे. बरेच जण काय करतात, येतात ग्राउंडवर रनिंग होऊन येतात आणि कुठेतरी काहीतरी वेगळे चाळे करून येतात. अभ्यासाला येतात, रनिंगमध्ये बसतात, अभ्यास अभ्यास करत नाही रनिंगमध्ये, हेडफोन काहीतरी वेगळे चालू असतं. सध्याची कंडिशन आणखी पण दाखवतो, इथं पण दाखवतो, अकॅडमीमध्ये दाखवतो. बरोबर आहे काय? असं करू नका. तुम्ही दुसऱ्यांना सरांना चुकीना किंवा आईवडिलांना चुकीना, तुम्ही स्वतःला चुकायला लागले. आईवडील इथपर्यंत पाठवलं तुम्हाला, आईवडील सर सांगते माझं लेकरू काय करते, स्पर्धा परीक्षा तयारी करते, माझं लेकरू इकडे जाते तिकडे जाते, त्या अकॅडमीला आहे त्या अकॅडमीला आहे, आणि आपलं लेकरू काय करते, इकडे फिर तिकडे फिर. बरोबर? मित्रांनो, मला सांगायला अर्थ एकच आहे, तुम्ही ज्या कामासाठी इथं आलात, जे ध्येय घेऊन इथं आलात, त्याला पूर ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही शंभर टक्के होता. तुम्हाला आईवडिलांनी शंभर शंभर टक्के मोकळं सोडले का नाही तर कशासाठी?
अभ्यासाला माझे लेकरू कुठेतरी मोठं व्हावं, आमचं नाव रोशन करावं. माझ्या बापाला एकच असं आहे, माझं नाव नाही मोठं झालं तरी काय करावं, माझ्या लेकरांना कुठंतरी समाजात चांगलं स्थान भेटावं, त्याला आदर भेटावं, त्याला मान सन्मान भेटावं. मुलाला भेटला म्हणजे माझ्या बापाला भेटला. आज मी लागलो, माझा एकट्याचा अभिमान नाहीये. माझा बाप मला डायरेक्ट म्हणतात माझा मुलगा महाराष्ट्र पोलीसमध्ये आहे. बाप मोठी छाती फुगून सांगतो. आणि ह्या जगामध्ये सर्वात मोठं स्वप्न, सर्वात मोठं जे म्हणतात ना आदर्श, ज्यावेळेस तुम्ही नोकर लागता ना त्यावेळेस तुमच्या बापाच्या डोळ्यात बघा. आईचं प्रेम सांगता येतं पण बापाचं प्रेम कधी जगात सांगता येत नाही आणि कोणी सांगूही शकणार नाही. जर हे तुम्हाला बघायचं असेल ना, जर घरी गेला तुम्ही, तुम्ही काय झालं हे झालं सध्या ते क्षेत्र तुम्ही उतरला स्पर्धा परीक्षेचं, त्याला वळण म्हणतात, वळणाचा मार्ग म्हणतात. एकतर इकडे घसरू शकतो आणि इकडे घसरू शकतो. इकडे घसरा तरी बाद आहे आणि इकडे घसरा घसरला तरी बाद आहे. सरळ जाण्यासाठी मार्गदर्शन हवं. कळालं ना? आज मा पोरं काय म्हणतात, मी एका मार्काने गेलो, दोन मार्काने गेलो. हे बऱ्याच बऱ्याच पोरांची कंडिशन आहे. त्यांचं काय झालं असतं, एकतर कुठं तरी अभ्यास तर चांगलाच सगळ्यांनी सर्वांनी चांगलाच केला असतं, पण कुठं तरी पाय खचलेला असतं. मी पण तुमच्यामधून गेलो, आज इथं आहे. कधी कधी काळ मी इथं होतो, ह्याच्यापेक्षा बी खाली होतो, पण मला गुरूंचे आपले मार्गदर्शन लाभले, सोबतचे माझे फ्रेंड्स चांगले होते. तुमच्या आजूबाजूला पण मित्र आहेत, काही दुर्गुण असतात, कोणाकडे अवगुण असतात. आणि पोरांची मुलगा असो मुलगी असो, त्याची प्रत्येकाची एक स्मरणशक्ती असते आणि सर्वात जास्त वाईट गोष्टीकडे माणूस आकर्षित होतो, चांगल्या गोष्टी ॲक्सेप्ट करतच नाही. पण माझं एक म्हणणं असं आहे, तुमचे मित्र आहेत ना, मित्र ओळखा, वाईट असलं ते बोलून दाखवायचं तोंडावर, कोणालाच बोलायचं नाही. चांगले गुण घ्यायचे, भले त्याच्यापाशी दहा वाईट गुण आहेत पण एकतरी चांगला गुण आहे, एकतरी चांगला गुण आहे त्याच्यापाशी, तो चांगला गुण घ्यायचा डोळ्यात. मी माझं सांगतो, जसं सरांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस वीसमध्ये लॉकडाऊन पडलं होतं इंडियन आर्मीमध्ये, तसं तर मी त्या टायमाला एकटाच होतो. अख्ख्या परी पहिली अकॅडमी होती ब्रिजच्या साईडला, मराठी कॉम्प्लेक्सच्या वरचा मजला, राहायचं तिथं, खायचं तिथं, जेवायचं तिथं, उठायचं तिथं, बसायचं तिथंच.
मराठे कॉम्प्लेक्स.
एकमेव विद्यार्थी म्हणजे मी तिथं. मी माझं मोठे पण सांगितलं, पण मी सांगतो मी कधी कशी परिस्थिती काढली आणि मी आज इथं का आहे. तसंच तुम्हालाही करायचं आहे. मी माझं झालंय, मी तुम्हाला सांगतो तुम्हाला काय करायचं ते. उदाहरण, कोणी आर्मीसाठी आले, कोणी पोलीस भरतीसाठी आले, कोणी एम पी एस सी, आणखी पुढं काहीतरी असेल. तुम्ही एक आधी एक चौकट बनवा. कोणती कोणत्याही ह्याची चौकट असते की बाबा तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास करायचा आहे तर हा एवढा विषय आहे, पाच सहा विषय आहे.
मला सकाळी उठल्या उठल्या किती वाजता उठायचं आहे? उदाहरण समजा मला पाच वाजता उठायचं पहाटे. उठल्या उठल्या मला काय करायचं आहे? थोडाफार हातपाय म्हणजे वॉर्मअप करून मला अभ्यासाला बसायचं, कारण झोप येऊ नये म्हणून. माझा शेड्यूल मी सांगतो, कारण पहाटे पहाटे पोरं म्हणतात दोन तीन दिवस तवाका असतो. मोटिवेशन ऐकलं का एक पोरग कोणत्या दिवस द्या दोन दिवस लय तवाका. नवीन पोरगा आता ग्राउंडला होता कसं पळतंय बघा, वार नाकात जसं भरलं तसं पळतंय. दोन तीन दिवस झालं तरी झालं की पुन्हा माणूस उचलत नाही वरी. सेम कंडिशन तशी अभ्यासामध्ये. मोटिवेशन ऐकलं की दोन तीन दिवस खूप अभ्यास भारी पडतो आणि पुन्हा पहाटे चार वाजता उठलं असं होतं. त्यासाठी काय करायचं, उठल्यावर थोडं पुलअप्स करायचं, म्हणजे तुम्हाला काय असेल ते वर्कआउट, झोप येणार नाही. हे बघा तुम्ही ट्राय करून बघा. मी किंवा सरांनी एखादा शेड्यूल बनवून देण्यापेक्षा तुम्ही स्वतःच शेड्यूल बनवा. मी तुम्हाला शेड्यूल बनवून दिलं की बाबा ह्या टायमाला दोन तास ते घ्या, दोन तास मराठी व्याकरण घ्या, दोन तास इतिहास घ्या, ते मी माझं माझं शेड्यूल मी तुम्हाला दिलं, ते तुमचा शेड्यूल ती तुमचा राहणार, तुमचा उलट तुम्हाला डोक्यावर बर्डन वाटणार, बर्डन कोणत्या दगड दिल्यासारखं. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः अभ्यास करून स्वतःचं शेड्यूल बनवतात त्यावेळेस मन सोपं आणि मन मोकळेपणानं कुणाच्याही डोक्यावर वजन न राहता तुम्ही अभ्यास करू शकता. स्वतः मी वैयक्तिक केलं म्हणून मी स्वतः माझा अनुभव सांगतोय. मी कुणाचं ऐकून किंवा असं वाचून सांगत नाही, स्वतः मी वैयक्तिक केलेलं आहे. मा-, मी पहिल्याच यामध्ये इंडियन आर्मी पास आहे आणि पोलीस भरती पास आहे. त्याच्यामध्ये मला गुरूंचे मार्गदर्शन लाभले, माझं मेहनत डायरेक्ट काही काही जणांचा डायरेक्ट सक्सेस होतो आहे नशीब आहे. नशीब फक्त मित्रांनो एक टक्का असतं, एक टक्का. आणि ती नशीब कुणाला साथ देते? जे नव्याण्णव टक्के मेहनत करते त्याला साथ देते. आता तुमची मेहनत तुम्हाला माहिती, प्रमाणे किती प्रमाणे. आता सर इथं फक्त क्लासमध्ये आणि ग्राउंडवर बघणार तुम्हाला, पण सरांच्या मागे तुम्ही काय करतात ते तुम्हालाच माहिती. पाठीमागे थोडे डोळे, तुम्ही स्वतः एक शेड्यूल बनवा, शेड्यूल प्रमाणे बघा. तुम्हाला फक्त सध्याच्या कंडिशनमध्ये अभ्यास आहे की अभ्यासच आहे, बाकी काही कामधंदा नाही. संधीच सोनं करा मित्रांनो. सध्या एवढं कॉम्पिटिशन झालंय क्षेत्रामध्ये. मी ज्यावेळेस लागलो सर अठरा हजार जागा होत्या पोलीस भरतीमध्ये, अठरा लाख फॉर्म पडले होते एका जागेसाठी. किती त्यातली त्यात कास्ट वाईज जर भरायची म्हणलं जागा खूपच कमी येतात, खूपच. ओपनची मेरिट तोडणं प्रत्येकाच्या ह्याचं नसतं. मी म्हणत नाही हे काही अवघड नाही, सोपं आहे, केलं तर सर्वच सोपं आहे. ठाण्याला पाचशे एकवीस जागा होत्या, सात जागा फक्त माझ्या कास्टला होत्या. फर्स्ट टाइम सरांनी मी सरांना आलतो.